हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सोळा फेब्रुवारी वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. तर या रथसप्तमीच्या दिवशी अतिशय शुभ योग तयार झालेले आहेत. तर या दिवशी सूर्यदेवांची या राशींवरती विशेष कृपा राहणार आहे आणि या राशींचे भविष्य उज्ज्वल होणार आहे आणि त्यांचे नशिबाचे दरवाजे सुद्धा उघडणार आहेत आणि त्यामुळे त्यांना प्रचंड धनलाभ होऊन त्यांना गडगंज अशी श्रीमंती त्यांना मिळणार आहे, पैसा मिळणार आहे आणि त्यांचं नशीब सुद्धा बदलणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की अशा या राशी कोणत्या आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील रथसप्तमी आपण साजरी करत असतो. हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीला विशेष महत्त्व असतं आणि ही सूर्यदेवाला समर्पित असते. तर या दिवशी काही विशेष योग सुद्धा जुळून आलेले आहेत, तर ते काही राशींसाठी लाभदायक ठरणार आहेत. रथसप्तमी हा जो दिवस आहे तर या दिवशी सूर्याचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो आणि पुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरण ही पृथ्वीवरती पडली होती, म्हणून आपण रथसप्तमीचा हा दिवस साजरा करत असतो. तर हा सूर्यदेवाला समर्पित असणारा दिवस आणि या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि सूर्यदेवाची पूजा सुद्धा करायची आहे. त्याचे सुद्धा आपल्याला अनेक लाभ हे मिळत असतात आणि आपल्या आयुष्यातली सर्व कष्ट ही सुद्धा दूर होत असतात. तर या रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग सुद्धा बनून आलेले आहेत आणि त्या दिवसाला म्हणूनच आणखीन विशेष महत्व हे प्राप्त झालेलं आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी काही राशींवरती सूर्याची कृपा राहणार आहे, तर या राशींचे चांगले दिवस यायला सुरुवात होणार आहे. तर या राशी नेमक्या कोणत्या आहेत हे आपण आता जाणून घेऊयात. तर बघा, पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी जी असते तर ती पंधरा फेब्रुवारीला म्हणजे गुरुवारी सकाळी दहा वाजून एक मिनिटांनी प्रारंभ झालेला आहे आणि ही रथसप्तमी जी आहे तर ती शुक्रवारी म्हणजे उद्या सोळा फेब्रुवारीला आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सकाळी याची समाप्ती होणार आहे. पण उदय तिथीनुसार रथसप्तमी ही सोळा फेब्रुवारीला आपण साजरी करणार आहोत. तर या सप्तमीचे सप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी योग नक्षत्र सुद्धा आलेले आहेत. तर यामुळे या राशींचं नशीब जे आहे तर ते बदलणार आहे. तर यातली पहिली रास जी आहे तर ती म्हणजे मेष राशी.
मेष राशी व सूर्या मेष राशींवरती सूर्याची कृपा राहील आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये त्या लोकांना यश प्राप्त होईल. व्यवसायाच्या संबंधित त्यांना प्रवास सुद्धा करावा लागू शकतो आणि या राशीच्या विद्यार्थ्यांना घवघवीत यश सुद्धा मिळेल. भरभरून त्यांना यशाची प्राप्ती होईल आणि विवाहित जीवन त्यांचं आनंदी राहील. आरोग्य सुद्धा तुमचं चांगलं राहील आणि प्रचंड धनलाभ होण्याची सुद्धा तुम्हाला शक्यता आहे. यानंतर दुसरी रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीला सूर्याच्या कृपेने या लोकांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. कुटुंबासोबत धार्मिक स्थळी जाण्याचा सुद्धा योग निर्माण झालेला आहे. बहीण भावाच्या नात्यामध्ये गोडवा राहील आणि कोर्ट कचेरी प्रकरणामध्ये सुद्धा निर्णय तुमच्या बाजूने लागेल. लव्ह लाईफ मध्ये रोमांस तुमचा कायम राहील. आणि यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीसाठी रथसप्तमीचा हा दिवस फलदायी ठरणार आहे. स्पर्धा परीक्षांची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला घवघवीत यश मिळणार आहे आणि नोकरी करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला बढती मिळू शकते, प्रमोशन मिळू शकतं. यासोबतच मित्रांसोबत तुमचा एखादा नवीन व्यवसाय सुद्धा तुम्ही चालू करू शकता आणि तुमच्या लव्ह लाईफमध्ये असणारे तरुण तरुणी सुद्धा लवकरच लग्नाच्या बंधनात सुद्धा अडकणार आहेत. तुमच्या लव्ह लाईफमध्ये प्रेमाचे रंग सुद्धा बहरतील. आणि यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशी ही सूर्यदेवाच्या कृपेने त्यांचा व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालणार आहे आणि बरेचसे ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होतील. व्यवसायामधील तुमच्या सगळ्या अडचणी या दूर होतील. या राशीचे तरुण अभ्यासासोबतच धार्मिक कार्यामध्ये सुद्धा इंटरेस्ट दाखवतील आणि या विद्यार्थ्यांची स्मरणशक्तीमध्ये वाढ होईल, शिकवलेला त्यांच्या लक्षात राहील आणि शिक्षणामध्ये त्यांची भरभरून प्रगती होईल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मीन राशी. तर रथसप्तमी ही मीन राशीच्या लोकांसाठी खूप फलदायी ठरणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना एखाद्या चांगल्या ठिकाणी पोस्टिंग सुद्धा मिळू शकतं. जोडीदारासोबत तुम्ही एखाद्या फॅमिली फंक्शनला सुद्धा उपलब्ध राहू शकाल आणि त्याचबरोबर तुमची कौटुंबिक स्थिती सुद्धा चांगली राहील. धनलाभ होण्याचे सुद्धा तुमचे योग या राशीमध्ये दिसत आहेत. तर या ज्या राशी आहेत या राशी तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत. तर या राशींवरती सूर्यदेवाची कृपा ही या रथसप्तमीला राहणार आहे आणि त्यांचे भविष्य हे उज्ज्वल होणार आहे. नशिबाचे दरवाजे त्यांचे उघडणार आहेत आणि त्यांना प्रचंड धनलाभ सुद्धा मिळणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होणार आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.